जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील टाकरखेडा गावात एक धक्कादायक किस्सा घडला आहे. या गावात एक माध्यमिक शाळा कागदोपत्री अस्तित्वात दिसत आहे, परंतु त्या गावात प्रत्यक्षात मात्र कोणतीच माध्यमिक शाळा अस्तित्वात नसल्याची माहिती अधिकार कार्यकर्ते श्री रामकृष्ण पाटील यांनी फसवणूक झालेल्या शिक्षकांसोबत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. शरद दयाराम शिंदे नामक जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागात कार्यरत असणाऱ्या या व्यक्तीचा हा पराक्रम असल्याचं समोर येऊन या शिंदेच्या उल्हासनगर, मलकापूर, अमळनेर तालुक्यातील पाडळसेसह इतर ठिकाणी, त्याचप्रमाणे एरंडोल तालुक्यातील कासोदा, जळू या गावात माध्यमिक शाळा असल्याची माहिती संबंधितांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यातील बऱ्याच शाळा या शिंदेंनी बाहेर गावाहून विकत आणून काही त्याच ठिकाणी विकत घेऊन सुरू केल्या आहेत. यातील बऱ्याच माध्यमिक शाळेत या शिंदेंनी मोठ्या प्रमाणावर बोगस शिक्षक भरती करून राज्य शासनाच्या शिक्षण विभागाची आणि सुशिक्षित बेरोजगार शिक्षकांची फसवणूक करून एकूण 6 ते 7 शाळांमध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा व अफरातफर केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अनुदानित शाळा कागदावर दिसत असून त्याचे अनुदान गेल्या काही वर्षापासून संस्था चालक लादत असल्याचा मोठा खुलासा झाला आहे. मात्र या गावात अशी कोणतीही शाळा अस्तित्वात नसून शाळा चोरीला गेली की काय असा प्रश्न गावकरी विचारत आहेत. बेकायदेशीर शिक्षक भरती करून बोगस पटसंख्या दाखवून शासनाचे अनुदान लादण्याचा प्रकार घडला आहे.
जो भ्रष्टाचाराचा विषय झाला, जे बोगस बिलं काढण्याचा, सगळ्या बोगस कर्मचारी भरतीचा, कमीत कमी माझ्या माहितीनुसार 50 एक कोटीचा अपहार या ठिकाणी कागदांवर दिसतोय. आणि याला अजून जर डीपमध्ये गेले, अजून इतर शाळांची सगळं जर चौकशी करण्यात आली.
शाळांमध्ये 50 कोटींचा भ्रष्टाचार आहे?
हे 5-6 शाळांमध्ये.
कुठल्या?
अंमळ तालुक्यातल्या काही, एरंडोल तालुका, उल्हासनगरमध्ये शाळा आहे, प्रियदर्शनी माध्यमिक विद्यालय जळू तालुका एरंडोल, प्राथमिक विद्या मंदिर मलकापूर आणि प्राथमिक विद्या मंदिर उल्हासनगर, अशा भरपूर. कारण एकाच व्यक्तीने एवढा मोठा कर करून टाकलेला आहे.
कोण व्यक्ती?
शरद दयाराम शिंदे.
हां, काय केलं त्यांनी नेमकं?
सगळं बोगस डॉक्युमेंट तयार करणे, अनुदान लाटणे, शासनाला गंडवणे, एवढाच कार्यक्रम त्यांचा जो राहतो.